मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरला आणि फायनलचा गुलाल घेतला आपला सातारा एक्सप्रेस बलमा आणि सदा मास्तर रेठरे यांचा महिब्या. सर नमस्कार.
नमस्ते.
आज बरेच प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी पळवावी आणि पहिल्यांदाच ही जोडी पाहिली, खूप सुंदररित्या पळ दाखवला, काय सांगाल?
ही एकदा आम्ही तालीम एकदा दिली होती 2 वर्षापूर्वी काल्यात, त्यावेळी बलमा वाटेगावमध्ये होता आणि त्यावेळी आम्ही तालीम दिली होती, त्यावेळी आपला बैल आजारमध्येच होता आणि आता बरेच दिवस आम्ही जरा विश्रांतीत होतो. आमची दोन्ही बैल, माझा बैल आजारपणातच होता, तो आता जरा आलाय कवरच्या मापात आणि बलमाही थोडा विश्रांतीवर ठेवला होता. आणि आज ती जोडी दोन्ही आल्यापासून मैदानात सगळी म्हणत होती की एक नंबर करणार, एक नंबर करणार, परंतु हारजीत आहे, तोंडाला थोडीशी गफलत झाली. सामना निकाल होता पण पंचांनी दिलेला निकाल मान्य करायचा असतो म्हणून आम्ही तो मोठ्या मनाने तो निकाल मान्य केला.
सर, भाऊ भाऊ एकमेकाच्या ज्यावेळेस खरी गरज होती त्यावेळेस एकमेकाच्या साठी धावून आले असं म्हणावं लागेल, कारण बलमाला पण आपल्या पळत होता, चांगला पळतो, मला ते पेडगावला गुलाल घेतलेलं त्यानं मागच्या महिन्यामध्ये, परंतु गुलालाचं प्रमाण पर्सेंटेज जे आहे ते कमी झालेलं, महिब्याचं पण जरा थोडंसं गुलाल कमीच होते, काय सांगाल त्याबद्दल?
बलमाच्या बाबतीत बोलायचं तर तो बलमाच आहे, म्हणजे तो आहेच आमच्या जिल्ह्याचा राजधानी एक्सप्रेस, कारण तो ज्यावेळी मनापासून पळतो त्यावेळी तो कुठल्याच गाडीचा विचार करत नाही. यापूर्वी अनेक चांगली नामांकित मैदान बलमानं मारलेले आहेत. अक्षयने कशासाठी विश्रांती ठेवला होता का काय थोडाफार प्रॉब्लेम होता काय माहीत नाही, परंतु जी इच्छा होती की ही दोन्ही जोडी पळावी आणि खरोखर ही दोन्ही जोडी पळाली, चांगल्या प्रकारे पळाली. पैरा मंचीला तर आम्ही अगदी काल 5 वाजेपर्यंत आम्हाला दोघालाही कोण वाली नव्हता. हे आम्हाला आम्ही पैरा हुडकत होतो, आम्ही घरचा पैरा शेवटी नाईलाजानं घरची गाडी पळवायला ठरवलं आणि अमर ड्रायव्हरकडून आम्हाला कळलं की बलमाचं बी जरा काहीतरी थोडंफार आहे त्यांचं, मग अमरला म्हटलं करू आणि एका शब्दात अक्षयने आम्हाला येस म्हणून सांगितलं. इतका मोकळ्या मनानं आमचा पायरा झाला, त्यामुळं पायरा झाला त्याच वेळी काल 5 वाजताच म्हटलं की आपली गाडी गुलालात आहे, कारण पायराच आमचा इतका खुल्या मनानं झाला होता की हीच नाही.
अमरदादांबद्दल काय सांगाल की आज गट सेमी आणि फायनलला ड्रायव्हिंग कसं वाटलं काय?
पण ठीक आहे, अमरदादा आपला ड्रायव्हर म्हणजे मोकळ्या मनानं तो गाडी पळवतो म्हणून सांगितलं आणि मी काल 2-4 वेळा दिवसभर फोन करत होतो अमरदादाला की अमर आपल्याला पायरा नाही, मग आपल्याला नाही घरची गाडी पळवायला लागणार आहे, बैल तर आपल्याला उद्या काही करून पळवायचाच आहे. मग अमरदादानं हे सगळं अक्षयचं आमचं जुळवून आणलं, गाडी त्याने चांगल्या प्रकारे पळवली. शिमीला तर तो उभा राहून झाला, फायनललाही त्याचं उभा राहण्याचं लक्षण होतं आणि त्याच्यातच माझ्या मते की थोडीशी आमची गफलत झाल्यासारखी झाली.
तर चांगल्या प्रकारे अमर आमच्या भागात अमर तात्या म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे आता ती ऑनलाईन जे बघत होती ती सगळी तात्या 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 म्हणूनच, तात्या बसला तात्या बसला, बलमा बसला महिब्या बसला कोण म्हणणार नाही, पण तात्या बसला तात्या बसला अशी म्हणतात. म्हणजे मोकळ्या मनाचं पोरग, अतिशय चांगल्या प्रकारचं ड्रायव्हिंग. फक्त
सर, तरी भारत आणि सुंदरची जोडी पाहायची, त्या जोडीगत आज जोडी पाहताना वाटली, कारण गटाला जे स्पीड लागलं आणि दोन्ही बैल ताकदीची झालेत. आता महिब्याचं पण मला वाटतंय जरा वेट वाढलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आजारातनं बरा झाल्यानंतर मग तो वैरण जेवढे खातो तेवढे मी त्याला घालायला चालू केली. खुराक एकदम कमी आहे, कारण आमच्या संभाजी आबांची शिकवण आहे की खुराकावर बैल तयार करायचे नाहीत, बैल आमच्या वैरणीवर तयार झाले पाहिजे. त्याचा जो आहार आहे चारा तोच त्याला मिळाला पाहिजे. वैरण बदलून बदलून त्याला दिली पाहिजे. खुराकावर बैल तयार होणारे बैल नुसते अंगानं मोठे दिसतात पण ताकद जास्त राहत नाही. आणि वैरणीवरती बैल त्याचा मूळ चारा आहे तोच त्याला दिला पाहिजे. त्यामुळे तिची तब्येत जरा थोडी सुधारल्या. आणि भारत सुंदरचं तुम्ही नाव घेतलं तशी जोडी पळणार, फक्त थोडासा माता आमचा खालीवर होतोय, पण तरी सुद्धा गाडी चिकते. म्हणजे बलमाचा जरी माता उंच असला तरी खाली माता महिब्याचा आहे म्हणून तो काय त्याला त्रास देत नाही किंवा अंगावर बसत नाही, काही नाही. चांगल्या प्रकारे अंगावर घेऊन बलमा पळतोय चांगल्या प्रकारे. अक्षय जर आम्ही चर्चा करणार आणि आणखी एका दुसरं मैदान कुठला अक्षय काय म्हणते बघून आम्ही ते पळवणार.
गट झाल्यानंतर काय फोन वगैरे येऊन गेले का प्रेक्षकांचे किंवा मित्र परिवाराचे वगैरे?
आले बरेचसेच फोन आले, मित्र परिवाराचे आले की आज एक नंबर सोडत नाही, पण बैलवाल्यांचे आले ते आमच्यावर पायरा करा, आमच्यावर पायरा करा.
हा हा बर,
म्हणजे जोपर्यंत आपला बैल पळत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही विचारत नाही.
हा.
आणि ज्यावेळी बैल पळतो त्यावेळी मग सगळी फोनवर, आता फोन चालू आहे रिंगा.
दादा नमस्कार, काय सांगाल आज कशा पद्धतीने जोडी पाहिली गट सेमी आणि फायनलला?
नमस्कार. गाडी पळाली चांगली, गट सेमी सुट्टीच गाडी पळाली, फायनल 2 नंबर झाला गाडी.
व्यवस्थित पाहिली. बर, आणि आज महिब्याच्या गाडीवर तुम्ही नेहमी बसता, तर काय वेगळे पण आज म्हणजे कसं जाणवलं की महिब्या हळूहळू बरेचसे आजारीतनं बाहेर आलाय आणि कष्ट घेतलेत सरांनी, आणि मी जवळून बघितलेत की किती कष्ट घेतले त्यांनी.
होय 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 कष्ट घेतलंय, कष्ट घेतल्यामुळे तर बैल पळायला लागलाय डबल.
हा
त्याला आजारातनं बाहेर निघालाय सगळा बैल, आता लागलाय पळाय चांगला, एक नंबर मध्ये बैल पळला आता.
हा, सरांची काय चर्चा झालेली का फायनलच्या आधी, बाबा कशा पद्धतीने गाडी चालव वगैरे असं काय?
हो झाली होती की चर्चा, गाडी चांगली पळत्या म्हणली, आता तर मधनं लागल्या तर म्हणलं चालतंय हाय म्हणलं आणता.
हा हा, 4 नंबर तासावर आली म्हटल्यावर जरा थोडेसे होप्स जागे झाले असतील की बाबा नाही सेमीला पण मला वाटतं कडनं जोडी पाहिली, कडनं पळून सेमी पास केलं.
होय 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 हो कडनच पळाली, डाव्या बाजून गट सेमी कडनच म्हणा तसं,
आणि भवितव्यामध्ये आम्हाला ही जोडी पाहताना दिसेल का पळताना?
फायनलला मधनं आली 100% पळेल दुसरं. हो.
100% पळेल. आता ज्यावेळेस महिब्या जरा थोडस डाऊन आलेलं त्यावेळेस पायऱ्याला वगैरे अडचणी येत होत्या, त्यावेळेस तुम्ही स्वतः किती जणांना फोन लावले?
100% आपला बैल ज्यावेळी जागेवर असतो, मैदानात नसतो, तर पैऱ्याला खूप अडचणी येतात. कारण माणसं आपल्याला अपेक्षा असते आपल्याला चांगला बैल मिळावा, परंतु तो बैल आपल्याला ती माणसं देत नाहीत, डायरेक्ट नाही म्हणूनही सांगत नाहीत.
परंतु हो झाला एंगेज आहे, बघूया परत, असं करूया तसं करूया. असं म्हणतात आणि टोलाटोली करून हे करतात. आणि ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे, ज्याचा बैल पळत नाही त्याला कोण सुद्धा विचारत नाही. हे मी अनुभवले.
ज्यावेळेस बैल पळेल त्यावेळेस कुठेतरी नाव आहे, नाहीतर
त्याच वेळी नाव आहे. अगदी तुमच्यासारखी मुलाखत घेणारी सुद्धा कोण येत नाहीत.
हा.
म्हणजे सांगायचं म्हणण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही अपवाद सोडून द्या, तुम्ही बैल जाग्या होता तरी माझ्या घरी आला होता की नेमका घरी का बैल आहे, बैल मैदानात, कारण लोक तुम्हाला विचारत होते की महिब्या का नाही, महिब्या का नाही, त्यावेळी तुम्ही घरी ऍक्च्युली काय परिस्थिती आहे बघायला घरी आला होता. म्हणजे अशी क्वचित, परंतु युट्यूबवर मी सगळ्यांनाच मी करत नाही, पण युट्यूबवर सुद्धा ज्याचं उदो उदो आहे त्याच्याच मागं लागतात. वस्तुस्थिती काय आहे हे बघायला येणारी फार थोडी युट्यूबर, त्यातलं तुम्ही एक आहात, कारण तुम्ही प्रत्यक्षात घरी आला, नेमका का बैल बसून आहे ते मला जाणून घ्यायचं आहे, मला प्रेक्षकांना कळवायचं आहे.
आणि त्यावेळेस सर तुमच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे अक्षरशः की बाबा माझा बैल एवढं आदत वयामध्ये एवढं प्रेम केलं बैलावरती आणि त्यानं पण तुम्हाला म्हणजे सर्व मालकाला जेवढं आपल्या परीनं शर्तीनं प्रयत्न करता येतील तेवढे त्यानं पायाच्या माध्यमातून करून दाखवले.
करून दाखवलं.
आणि पण बैल जागेवर बसलेलं तेव्हा कुठेतरी दुःख होतं.
आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे की आमचे मॅडम शाळेतनं 5 वाजता शाळेतनं सुटून आल्यानंतर बैलाच्या माथ्यावर हात ठेवून त्याच्या गालावरून हात फिरवल्याशिवाय घरात जात नाही. सोनबाई सुद्धा आमचीच कृष्णा हॉस्पिटल आहे, ती सुद्धा ड्युटीवरून आल्यानंतर बैलाचं त्याला गोंजरल्याशिवाय चप्पल काढून घरात सुद्धा जात नाहीत. इतकं बैलांच्या आमच्या घरातले सगळं घरदार प्रेम करतं,
म्हणजे एवढं मॅडमचं प्रेम आहे महिब्यावरती 100%.
प्रेम आहे. आणि थोड्याच दिवसात आमचा ज्यानं हा महिब्या घेऊन दिला त्याने एक आणलाय तीन ती जोडी, ते जाऊ द्या हे थोडं बलमाचं ते आमचं कसं किती दिवस पळवायचं काय ते हे विचारून.
बर,
त्यानंतर दुसऱ्याला आम्ही ज्यावेळी ही जोडी पळवू त्यावेळी लोक 100% तोंडात बोट घातल्याशिवाय राहणार नाहीत, कारण मैब्याची परिस्थिती अशी आहे, आदत वयात पळाला, ज्यावेळी त्याचं वय नव्हतं त्यावेळी पळाला, आणि ज्यावेळी वय आलं त्यावेळी तो आजारात गावला, परंतु आजारातनं आता उठलाय तर फिनिक्स पक्षासारखं त्याचं काम झालंय. आणि आता 100% बैलाची खात्री आहे की बैल प्रत्येक अड्ड्याला वाढत वाढतच जाणार.
100%. आणि आता उन्हाळा येतोय म्हटल्यावर काय विषयच नाही त्याचा.
होणार. आणि आमच्या आबांचं संभाबांचं त्याच्यावरती अधिक लक्ष, म्हणजे सारखं डायरेक्ट मला जरी फोन नसला तरी पोराचे बैल कसा आहे, काय खातोय, वैरण बदलून आहे का, बैल जरी माझ्या दावणीला असला तर त्यांचा असल्यासारखाच आहे, परंतु त्यांची सारखी चौकशी असते. आता ठाकूर जे केलं, आता ठाकूरला परवा त्यांनी फेरे टाकली, आता काढतील थोड्या दिवसात.
आबांचं एक वेगळंच प्रेम आहे सर.
आबांचं वेगळं
म्हणजे महिब्या ज्यावेळेस मध्यंतरी आजारी होता त्यावेळेस तुम्ही म्हणायचं की आबा म्हणायचे की बाबा डॉक्टर नका बोलू, हे नका बोलू, म्हणजे
डॉक्टरांचं आणि आबांचं 36 चाकडा, म्हणजे बैलाला इंजेक्शन दिलेलं किंवा एखादी गोळी औषध दिलं ते आबासने अजिबात पसंत पडत नव्हतं, म्हणून बैल इतक्या दिवसही राहिला.
हा हा
आणि मी केवळ औषध उपचारासाठी, कारण आबांना तिथनं कुठेतरी घालवायचं आणि मग डॉक्टर तिथे घेऊन जायचं, अशी परिस्थिती व्हायची.
हा.
आतापर्यंत डॉक्टरांनी सगळ्यांनी इंजेक्शनच केली, औषध दिली, परंतु हे चिकमहूचे डॉक्टर जे आहेत, डॉक्टर आप्पा भोसले, यांनी आयुर्वेदिक औषध पाजायचं दिलं आणि कुठल्याही प्रकारची गोळी नाही, इंजेक्शन नाही, औषध नाही. आणि आता पळून गेल्यानंतर जो बैल लंगडत होता तो पूर्णपणे बैल लंगडायचा थांबला आहे.
चालतंय सर, आता पावसानं पण साथ दिली म्हणावं लागेल. बरीचशी बाहेर गाडी काढताना तुमची म्हणजे थोडीशी परिस्थिती बिकट झालेली, तरी पण आजचा विजय कुणाला समर्पित कराल?
आजचा विजय हा माझ्या सर्व मित्रपरिवार, संभाबा काल्याचे आणि सगळे मित्रपरिवार, अगदी सातारचे आमचे सगळे मित्रपरिवार, अगदी छकडं नेण्यापासून, कारण आमच्याकडे माणसं कमी होती आज अचानक, छकडं ओढून नेण्या तिन्ही फेऱ्याला जी दोन दोघं होती ते आई तिथे दोघं इकडे दोघांना ती छकडं पहिल्यापासून, म्हणजे एकदा सकाळी आली पुन्हा तिन्ही फेऱ्याला हीच दोघं छकड्याला होती. म्हणजे इतकं सगळ्यांनी सहकार्य केलं मनापासून की दोन्ही बैल आपली म्हणून म्हणून यश आम्हाला सगळं मिळालं.
चालतंय, धन्यवाद सर.